अन्यायाला कंटाळून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा काँग्रेसमध्ये प्रवेश. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला उमरखेड येथे मोठा धक्का बसला. 1000पेक्षा जास्त अजित पवार गटाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी अजित पवार राष्ट्रवादी गटाचे जिल्हा उपाध्यक्ष गुणवंत राठोड यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा पाढाच वाचला. त्यांच्यावर अजित पवार गटामध्ये असताना मित्रपक्ष भारतीय जनता पार्टीकडून खोटे गुन्हे दाखल करून त्यांना फसवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला, असे सुद्धा त्यांनी प्रवेशाच्या वेळेस सांगितले. बोलत असताना गुणवंत राठोड यांना आपले अश्रू आवरता आले नाही.
मी ग्रामीण भागामध्ये काम करत असताना माझ्यावर अन्याय झाला. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. त्याचा केंद्रबिंदू हे उमरखेड होतं. काही भाजपचे नेते मंडळी होते, काही तालुक्याचे भाजपचे नेते मंडळी होते, काही गावातल्या भाजपच्या ज्यांच्यासोबत आम्ही काम केलं, ज्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही स्वतः माझ्या जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवून त्यांना सुद्धा निवडून दिलं. परंतु त्यांनी एक माझा बाप कधी ग्रामपंचायतची पायरी चढला नाही. त्याला अन्याय आहे, ते तसा अन्याय कोणताही माझ्या मित्रबंधूवर, माझ्या गावातील माझ्यासोबत काम करणाऱ्यावर झाला नाही पाहिजे, याची शाश्वती मला आपल्याकडून पाहिजे. आज माझ्या महागाव तालुक्यातील
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.